रिक्षातील प्रवाशांचे खिशे कापून चोरी करणारे अट्टल चोरटे जळगाव LCBच्या ताब्यात. बुऱ्हाणपूर कोतवाली पोलीस स्टेशनला BNS कलम 303(2) प्रमाणे रिक्षात प्रवासी बसवून त्यांच्या खिसे कापून चोरी करणारे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा जळगाव येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार वसीम कय्यूम खटीक, तौसिफ सत्तार खान व त्याचे साथीदार यांनी केले असल्याबाबत खात्रीशीर बातमी श्री राहुल गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, जळगाव यांना मिळालेल्या त्यांनी त्यांचे अधीनस्थ पोलीस अधिकारी व अंमलदार यांना नमूद गुन्हा उघडकीस आणल्याबाबत आदेश दिल्याने त्याप्रमाणे पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गोपनीय व गुप्त बातमीदारांमार्फत खात्रीशीर बातमी काढून रेकॉर्डवरील आरोपी वसीम कयूम खाटीक, तौसिफ सत्तार खान यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा हा त्यांचे साथीदारांसह केला असल्याचं कबूल केल्याने गुन्ह्यात वापरलेली रिक्षासह त्यांना बुऱ्हाणपूर कोतवाली पोलीस स्टेशन यांच्या पथकास पुढील कारवाई कामी ताब्यात दिले. सदरची कारवाई ही माननीय डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव व माननीय श्री अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव LCBने केली आहे. जळगाव येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.